हाय, हॅलो, नमस्कार. तर आत्ता वाजले 9:30, 9:30 वाजल्यात आणि आमचा पोळ्यांचा स्वयंपाक आवरला आहे. तर तुम्ही म्हणता ना पोळ्या कशासाठी? तर आत्या गेल्या होत्या तुळजापूर येडायला, तर त्याच्या ते प्रसाद आणला होता ना, मग ते देवगोळ अशा परड्या वगैरे घेऊन आलो आहे. आता परड्या भरायच्यात. नैवेद्य भरून ठेवला असा. चला तर मग परड्या भरू. प्रसाद आणल्यावर देव माघारी पाठवायचा असतो म्हणे, ते गोडाचं करून देव आपल्या बरोबर येतो ना, म्हणून म्हणून ते परड्या बोळवायचे असते. तर एवढ्या लवकर का म्हणतात, आमच्या आत्यांना जायचे गावाला, त्याच्यामुळं घाई चालली. केला 4-5 मिनिटाचा शिजला.
आजी 75च्याच दे.
बस.
उदे उदे सदानंदीचं उदे, तुळजापूरच्या यायचं येडायचं उदे उदे, पळवायचं चांगले, ज्योतिबाच्या नावानं चांगले. नारळ ओवाळून आता ते तिथं खेळ घे
पाया पडावी.
मी आधी आरती कर की अशी.
ओवाळले की.
ओवाळलं का?
हा.
त्या पोताचा लिहांगारा तिथे.